What a start.
काय रे तुम्हा पुरुषांचं सारखं ते cricket cricket cricket, नुसते क्रिकेटमध्ये रमत असता तुम्ही.
अगं, आम्हा पुरुषांचं हेच तर व्यक्त होण्याचं साधन आहे.
म्हणजे?
अगं म्हणजे बघ ना, आम्ही पुरुष असे सहसा फार कधी रडत नाही, पण जेव्हा आपली टीम वर्ल्ड कप फायनल हरते ना, तेव्हा प्रत्येक पुरुष रडतो. आणि ते अश्रू काय फक्त मॅच हरलेल्याचे नसतात. काही अश्रू कामावरच्या ताणाचे असतात, काही अश्रू घरातल्या जबाबदाऱ्यांचे असतात. सगळे वाहून जातात. <laughs> निमित्त मात्र क्रिकेट असतं. आता तुम्हा बायकांना एखादी चांगली साडी जरी दिसली तरी तुम्ही फटकन आनंदी होऊन व्यक्त होता, वाव कसली मस्त साडी आहे. आम्हा पुरुषांना ते जमत नाही. पण परवा जेव्हा आपण टेस्ट मॅच जिंकलो ना, तेव्हा मी एकटाच ओरडत ओरडत यास असा बाहेर गेलो, तर समोरच्या घरात 80 वर्षाचे जोशी आजोबा व्हीलचेअरवरनं उभं राहून असे टाळ्या वाजवत होते. डोळ्यात पाणी होतं. मला म्हणाले, खूप दिवसांनी आनंद झाला रे, परत एकदा लहान झाल्यासारखं वाटलं. माझे बाबा जेव्हा 25 वर्षाच्या त्यांच्या नोकरीतून रिटायर झाले ना, तेव्हा आम्ही खूप चिंतेत होतो की आता ह्यांचं पुढे जाऊन कसं होणार, काय होणार. पण बाबा 2 दिवस घरात काहीच बोलले नाहीत. आणि 2 दिवसांनी त्यांचा आवडता खेळाडू सचिन तेंडुलकर क्रिकेटमधनं निवृत्त झाला. आणि बाबा पटकन रडत रडत म्हणाले, चला आता आमचं पर्व संपलं. <laughs> सचिन आऊट झाला आणि विराट बॅटिंगला आला आणि पहिल्याच बॉलला त्यांनी फोर मारली. तेव्हा असं वाटलं, चला आता आपलं पर्व सुरू झालं. <laughs> नाही, आम्हा पुरुषांचं कोणी कौतुक करत नाही ना, म्हणून स्वतःच असं आम्ही आमचं कौतुक करून घेतो. निमित्त क्रिकेटच असतं. <laughs> म्हणून म्हणलं ना, क्रिकेट हे पुरुषांसाठी व्यक्त होण्याचं एक उत्तम साधन आहे. क्रिकेट हा फक्त काही खेळण्याचा विषय नाही आहे. क्रिकेट हा बोलण्याचा, अनुभवण्याचा आणि जगण्याचा विषय. <laughs> आ हा हा, गुड शॉट.